नमस्कार. आज माझी वसुंधरा 5.0 या अभियानांतर्गत क्लायमेट चेंज म्हणजेच वातावरणीय बदल याबद्दल आपण एक कार्यशाळा आयोजित केलेली आहे. तसंच या कार्यशाळेमार्फत आपण जे काही जनजागृती करतो त्या अनुषंगाने आपण क्लायमेट चेंज हे प्रथमतः जाणून घेतलं पाहिजे की आजच्या परिस्थितीमध्ये दिवसेंदिवस जे काही वातावरणामध्ये बदल होत आहेत त्यामुळं आपलं जे काही ऋतुचक्र बदललेलं आहे. तुम्ही बघा की पूर्वी जे काही ऋतुमान आपले असायचे, एक 4-4 महिन्याचे 3 ऋतू आपले होते, तर आजकाल आपल्याला असं आढळून येतं की या ऋतुमान पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. कधी पावसाळ्यात उन्हाळा असतो, उन्हाळ्यात पाऊस असतो, थंडीत पाऊस, हे जे चाललंय कशामुळे ते फक्त क्लायमेट चेंज. आणि याचे या आपल्या सभोवताली फार गंभीर परिणाम असे होताना दिसत आहेत की आपण जे शेतीविषयक असू देत, पर्यावरणविषयक असू देत, आरोग्यविषयक असू देत, या सगळ्याच पातळीवरती आपल्याला गंभीर प्रश्न भेडसावताना दिसत आहेत. तर आपल्याला याला क्लायमेट चेंजसाठी आपल्याला वेळीच आळाबंदा करणे हे अत्यावश्यक बनलेलं आहे. आणि कदाचित माझी वसुंधरा या अभियान त्यासाठीच असावं की या अभियानामार्फत आपण जे काही जनजागृती करून वातावरणीय बदलामध्ये कशी कमीपणा आणू आपण हे महत्त्वाचं आहे. त्या पद्धतीने विविध पर्यायांचा अवलंब करून आपण प्रदूषण असू देत किंवा जे काही आपले तापमान वाढ होते, साधारणपणे आपण बघतोय की प्रत्येक वर्षाखेरीस नवीन नवीन विक्रम स्थापित होतात तापमानवाढीचे. त्यामुळे हिमनग वितळणे असू देत किंवा अशा पूरपरिस्थिती असू देत किंवा अतिउष्णपणा असू देत, असे बरेचसे गंभीर प्रश्न आज आपल्या वसुंधरेला भेडसावत आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त पर्यावरणपूरक मार्गांचा अवलंब करून आपण या वसुंधरेला वाचवलं पाहिजे. आणि त्याच पद्धतीने क्लायमेट चेंजबद्दल आपण सर्वांनीच जागरूकपणे राहून सर्वांचंच प्रबोधन केलं पाहिजे. या.